नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 30 डिसेंबरला आहेत या वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी ही वर्षातून 2 वेळा येते आणि ही पुत्रदा एकादशी आपल्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. सध्या पौष महिना चालू आहे. पौष महिन्याच्या शुभ पंधरवाड्यात येणाऱ्या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखले जाते. या एकादशीच्या नावाप्रमाणेच हे व्रत मुलांच्या सुख आणि समृद्धीसाठी समर्पित आहे. आज 30 डिसेंबर 2025 रोजी येणारी ही एकादशी धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत फलदायी आणि महत्त्वाची मानली जाते. या पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने भक्तांच्या सर्व संसारिक आणि आध्यात्मिक इच्छा पूर्ण होतात असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. या दिवशी मनोभावे भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते, घरात शांती आणि आनंद येतो. हे व्रत केल्याने फक्त इच्छा मनोकामना पूर्ण होतात एवढंच नाही, तर भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद हे देखील प्राप्त होत असतात. या व्रताने मुलांच्या समस्या देखील दूर होतात. हे व्रत केवळ मुलांच्या गर्भधारणेसाठीच नाही, तर ज्या पालकांना आधीच मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील अत्यंत फायदेशीर मानले जाते. जर तुमच्या मुलाला आरोग्य, शिक्षण किंवा करिअरशी संबंधित काही समस्या येत असतील तर या व्रताचे पुण्यपूर्ण परिणाम त्या अडचणी दूर करण्यास मदत करू शकतात. तुमच्या मुलाला दीर्घ आयुष्य आणि चांगले आरोग्य लाभेल आणि म्हणून या दिवशी खास करून आपल्या मुलांसाठी काही उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज वर्षातील शेवटची पुत्रदा एकादशी. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी मुलांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज मंगळवारी पुत्रदा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी प्रत्येक आई किंवा वडिलांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उत्तम प्रगतीसाठी, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते.
आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि पुत्रदा एकादशीला आपण जे काही उपाय मुलांसाठी करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. कारण पुत्रदा या शब्दातच त्या एकादशीचा अर्थ आहे. म्हणजेच मुलांसाठी ही एकादशी तिथी अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की त्यांच्या मुलांनी आयुष्यात भरभरून प्रगती करावी, आपल्या मुलांना उत्तम आरोग्य, विद्या आणि नोकरी मिळावी. आणि शास्त्रानुसार पुत्रदा एकादशीचं व्रत करून काही उपाय जर आपण केले किंवा काही सेवा केल्या तर मुलांवरील सर्व संकट, विघ्न हे दूर होतात. आणि हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय जर तुम्ही आज संध्याकाळी मुलांसाठी केला तर मुलांचे नशीब हे देखील पलटू शकते. कारण ही पुत्रदा एकादशी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, संतती सुखासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांची, मुलींची खूप काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, आपली मुलं ही कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये किंवा आपल्या मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न येऊ नये, त्याच्या जीवनातील सर्व संकट, अडचणी ज्या आहेत तर ते दूर व्हावेत, यासाठी हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील, खूप चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा तुमची मुलं सतत आजारी पडत असेल किंवा अनेक प्रकारची संकटं हे त्यांच्या जीवनात येत असेल किंवा मोठी मुलं आहेत परंतु त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल किंवा तुमच्या मुलांना काही वाईट व्यसन लागले असेल किंवा शिकलेली मुलं मुली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, तुम्हाला पाहिजे तसं यश मुलांना मिळत नसेल तर या ज्या काही अनेक समस्या असताना त्या समस्या दूर करण्यासाठी प्रत्येकाने आज पुत्रदा एकादशीला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. असा एक दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे आणि म्हणून आज पुत्रदा एकादशीला मुलांसाठी हा दिवा लावल्याने मुलांची बुद्धी आणि ज्ञानामध्ये वाढ होते. तसेच मुलांच्या जीवनात एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सुद्धा निर्माण होते. मुलांच्या आयुष्यात जो काही अंधार आहे तर तो अंधार देखील दूर होतो. आणि म्हणून संध्याकाळी आपण हा उपाय आज करणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण एकादशी व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानलं जातं. म्हणून तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे.
आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा तुम्ही एक कणकेचा दिवा घेतला तरी सुद्धा चालेल. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून शक्य असेल तर कणकेचा दिवा घ्या. कणकेचा दिवा तुम्हाला घेणं शक्य नसेल, तुमच्याकडे इतका वेळ नसेल तर तुम्ही साधी मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालेल, कारण मातीचा दिवा सुद्धा अतिशय पवित्र असतो. पंचतत्वापासून हा दिवा बनवला गेला आहे, त्यामुळे दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात, म्हणून मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. शुद्ध गाईचं तूप या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि दिवा हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ हे मुलांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करतात आणि म्हणून चिमूटभर काळे तीळ या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तिथेच तुमच्या देवघरासमोर एक आसन टाकून बसायचं आहे आणि तुम्हाला 21 वेळा किंवा 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या मुलांचं नाव घ्या, तुमच्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. या उपायामुळे मुलांच्या बुद्धीला चालना मिळते. मुलांच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होतात. तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. आता या मंत्राचं पठण करून झाले की तुम्हाला एक वेळा बालकनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या सेवा आहेत, म्हणून तुम्हाला या सेवा देखील तिथे तुमच्या देवघरासमोर बसून करायच्या आहेत. आणि यानंतर हा दिवा तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे किंवा जिथे तुमची मुलं अभ्यास करतात तर तिथे टेबलवरती हा दिवा ठेवायला जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळू द्या. दिवा शांत झाल्यानंतर ना त्या दिव्यामध्ये असणाऱ्या वस्तू, वाती या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. आणि मातीची पंती असेल तर ती स्वच्छ करून पुन्हा तुम्ही कधीतरी वापरायला घेऊ शकता. आणि कणकेचा दिवा असेल ना तर तो कणकेचा दिवा, त्यामध्ये असणारे काळे तीळ, वाती हा तसाच तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर आज पुत्रदा एकादशीला चुकूनही घरामध्ये भात तुम्ही बनवू नका, कारण एकादशीला तांदूळ हा वर्ज्य असतो. जरी तुम्ही एकादशीचं व्रत केलेलं नसेल तरीही तुम्हाला तांदूळ जो आहे तर तो घरामध्ये करायचा नाही. या दिवशी तांदळाचं सेवन हे करू नये. जर आपण हा नियम जर पाळला ना तरीही आपल्या या एकादशीचं जे काही शुभ फळ आहे तर ते प्राप्त होतं.
म्हणून तुम्ही हा एक नियम जो आहे तर तो आवर्जून पाळा. त्याचबरोबर आज तुळशीला चुकूनही तुम्ही जल अर्पण करू नका किंवा तुळशीला स्पर्श करू नका. तुळशीपाशी दिवा लावताना तुम्हाला साईडलाच न स्पर्श करता हा दिवा लावायचा आहे, कारण आज माता तुळशीचं व्रत असतं, ती आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि त्या व्रतामध्ये आपल्यामुळे कोणत्याही अडचणी अडथळे येऊ नये म्हणून आज तुळशीला स्पर्श केला जात नाही. म्हणून तुम्ही हा एक नियम जो आहे तर तो देखील पाळायचा आहे. आणि अशा पद्धतीने संध्याकाळी प्रत्येक आईने किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. अत्यंत सात्विक आणि असा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर 100% तुमच्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहे ना त्या नक्कीच दूर होतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि हाईप बटनला देखील क्लिक करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.